खोटा अंगावर गाडी घालतो तू अंगावर गाडी घालतो का घे व्हिडिओ तुझा काय रे अंगावर गाडी घालणार तू तू अंगावर गाडी घालणार का हा लोकांच्या जीवाशी खेळतो का तू हात देतोय अजून वरन हा आम्ही रॉंग ला होतो का आम्ही खोटा बोलायचं नाही खोटा बोलायचं नाही अजिबात खोट बोलायचं नाही मुद्दाम केलाय मुद्दाम केलाय व्हिडिओ चेक चेक करायला कॅमेरे हा करा एकशे बाराला फोन करा बोलवा आ, बोलवा एकशे बाराला ला फोन करा, करा एकशे बाराला बारा फोन खोटा बोलायचं नाही अजिबाता खोटा बोलायचं दोनदा दोनदा अंगावर आणली गाडी गाडी दोनदा अंगावर आणली खोटा बोलायचं नाही खोटा

तोंडात <uto> ni दाँणा, ना असं नाही निघालत की बाबा चला माझा भाऊ पोलीस माझा भाऊ पोलीस खोटा खोटा म्हणतो माझा भाऊ पोलीस मध्ये तुम्हाला कामाला होतो म्हणतो